बेळंकी येथे विद्यार्थ्यांची वाहतूक करणारे वाहन कॅनॉलमध्ये कोसळून अपघात, सुदैवाने विद्यार्थी बचावले. 5 ते 6 विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत, वाहनाचे मोठे नुकसान. मिरज बेळंकी मार्गावर बेळंकी हद्दीत सकाळी विद्यार्थ्यांना घेऊन जाणारे वाहन थेट कॅनॉलमध्ये कोसळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. मिरजहून बेळंकीकडे जाणाऱ्या या शाळेच्या गाडीचा चालक अचानक वाहनावरील ताबा सुटल्याने गाडी थेट रस्त्यालगतच्या कॅनलमध्ये घसरली, अशी माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. गाडीत 5 ते 6 विद्यार्थी असल्याचं प्राथमिकरित्या स्पष्ट झालेलं असून सुदैवाने कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही. बेळंकी येथील शाळेत शिक्षण घेणारे शिरपूर गावातील विद्यार्थी या वाहनातून येत असताना ही दुर्घटना घडल्याने पालक आणि स्थानिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले आणि विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले. काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापती असून त्यांची प्राथमिक उपचारासाठी वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. आणि हा अपघात नेमका कोणामुळे घडला, कशामुळे घडला, या वाहनाची स्थिती योग्य होती का, तसेच विद्यार्थी वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी नेमक्या पद्धतीने केली जात होती का, यासंबंधी प्रश्न उपस्थित होत आहेत. या ठिकाणी यापूर्वी अनेक अपघात घडलेले असून मोठा राज्यमार्ग असूनही रस्त्यालगतच्या कॅनलचा भाग रुंदीकरणाअभावी धोका वाढल्याचे नागरिकांचे मत आहे. वाहने घसरून खाली जाण्याचे प्रमाण वाढत असून प्रशासनाकडून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरते आहे. सोमवारी घडलेल्या या घटनेनंतर विद्यार्थी वाहतुकीची सुरक्षा, वाहनांची तांत्रिक तपासणी आणि रस्त्यावरील धोकादायक ठिकाणांची सुधारणा या मुद्द्यांवर पुन्हा चर्चा रंगू लागली आहे. Bureau report, SBN Marathi, Belanki.